महाशिवरात्रीनिमित्त पंचकोटी बन येथे भक्तिमय वातावरण. महादेव मंदिरात महाभिषेक आणि महाआरतीसह भव्य धार्मिक सोहळा संपन्न. श्रीरामपूरच्या पंचकोटी बन येथील महादेव मंदिरामध्ये सालबादाप्रमाणे यंदाही महाशिवरात्री मोठी भक्तिभावाने साजरी करण्यात आली. पंचकोटी बन महिला मंडळाच्या वतीने शिवलीला अमृत पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचा अभिषेक करण्यात आला. यानंतर एकशे एक किलो साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद भाविकांना वाटप करण्यात आला. सायंकाळी पंचकोटी बन महादेव मंदिरात भव्य महाआरती संपन्न झाली. या कार्यक्रमास विविध राजकीय, सामाजिक व व्यापारी क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन दर्शन घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंचकोटी बन कमिटीचे संस्थापक अध्यक्ष सचिन बाकलीवाल, उपाध्यक्ष सुरेंद्र साळवे, रोहन चावरिया, विकी मोरे, निखिल रील, रोहन दिवे, अण्णा रोकडे, रोहित आंग्रे, साहिल जाधव, पंकज देशमुख, पियुष जाधव, मनोज चोथे, हरिकृष्ण निर्मळ गुरुजी, राजू यादव, नितीन बनसोडे, अनिल रोकडे, निलेश धीवर, अमोल शिंदे आदींनी विशेष परिश्रम घेतले. BHIMPRAHAR NEWS मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.